पोलीस भरतीची तयारी करताय म्हणजेच एकंदरीत सरळ सेवेची किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी मी बुक लिस्ट आणि तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं केलं पाहिजे, जे आता ऑक्टोबरमध्ये तेरा हजार पाचशे साठ पदे येणार आहेत, त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे हे तुम्हाला मी थोडक्यात या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर जय हिंद मित्रांनो, माझं नाव Saurabh khotele. स्वागत आहे तुमचं Saurabh khotele आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरचे रोज व्हिडिओ अपलोड करतो. तर मी मुंबई पोलीस या दलात कार्यरत असून मी शिकवण्याचा मला तीन वर्षाचा अनुभव आहे. तर तुम्हाला अभ्यासाची मी जी काही पद्धत आहे, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे, अभ्यासाचं नियोजन काय असायला पाहिजे, तुमच्याकडे कोणती पुस्तकं असायला पाहिजे, याच्याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही पुढचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला दिसतील किंवा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लक्ष द्या, तुम्ही जेव्हा पोलीस भरतीची तयारी करताय म्हणजे तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राउंड काय करायचं आहे, लेखी परीक्षेसाठी आणि ग्राउंडसाठी काय करावं लागते, काय क्रायटेरिया आहे, हे तुम्हाला सर्व माहीत पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्ही जर लेखी परीक्षेसाठी काय असतं तर आपल्याला पंचवीस पंचवीस मार्काचा क्रायटेरिया दिलेला आहे. पंचवीस मार्काचा गणित, पंचवीस मार्काची बुद्धिमत्ता, पंचवीस मार्काचं मराठी व्याकरण आणि पंचवीस मार्काचे जी एस, म्हणजे ज्याच्यामध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र जे सर्व काही आहे ते आपण जी एस म्हणजे जी के म्हणतो आपण त्याला. हे असं पंचवीस पंचवीस मार्काचं काय डिस्ट्रीब्यूट करून शंभर मार्काची आपली लेखी होते. आता पोलीस भरती करणाऱ्या सर्वच मुलांना हे माहित असतं. ग्राउंडचा जर म्हटलं आपण तर ग्राउंड हा पन्नास मार्कांचा असतो. त्याच्यामध्ये सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा असे तीन इव्हेंट असतात. तर गोळा हा पंधरा मार्काचा असतो, शंभर मीटर ही पंधरा मार्काची असते आणि सोळाशे मीटर जी काही असते ती वीस मार्काची असते. असा एकंदरीत पन्नास मार्काचा ग्राउंड असतो. तर त्या त्या जिल्ह्यानुसार या ग्राउंडची, म्हणजे आधी काय होते, ग्राउंड होते आणि ग्राउंडचे जर तुमचे मार्क चांगले असतील तर तुम्हाला मग लेखी परीक्षेसाठी तुम्ही पात्र होता. तुमचा कमीत कमी ग्राउंड, कमीत कमी बोलतोय मी, म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यानुसार कमी जास्त होऊ शकते, पण तुम्हाला जर भरती व्हायची असेल तर कमीत कमी तुमचा ग्राउंड चाळीस प्लस असायला पाहिजे, कमीत कमी. जास्तीत जास्त सत्तेचाळीस असलं तरी, आउट ऑफ असलं तरी तुमच्यासाठी एकदम उत्तम आहे, पण कमीत कमी तुमचा ग्राउंड कमीत कमी चाळीस प्लस तरी असायला पाहिजे. म्हणजे त्या त्या जिल्ह्यानुसार तुमचा कास्टनुसार मेरिट लागतो. तर आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये कमीत कमी पंच्याऐंशी प्लस मार्क असायला पाहिजे, बरोबर. म्हणजे तुम्हाला सिलेक्शनसाठी चाळीस मार्क समजा ग्राउंडला आणि पंच्याऐंशी मार्क जर लेखीला असतील तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये भरती होऊ शकता. क्लिअर आहे? तर मग तुमचं अभ्यासाचे नियोजन काय असायला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे पुस्तकं कोणती असायला पाहिजे, तर हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. लक्ष द्या, मी कोणत्या पुस्तकांची जाहिरात किंवा काही माझ्या पुस्तका नाही आहेत. मी ज्या पुस्तकातून अभ्यास केला आणि मी आता या मुंबई पोलीस या दलात कार्यरत आहे, तर तेच मी आपला अनुभव सांगतोय तुम्हाला आणि ज्या पुस्तकातून मी अभ्यास केला ह्या पुस्तका तुम्हाला रेकमेंड करतो. मराठी व्याकरणासाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे पुस्तक घ्यायचं आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. ते पुस्तक तुम्ही वाचताना कसं वाचायला पाहिजे ते सांगतो. तुमचं जसं आता एक प्रकरण आहे, शब्दांच्या जाती घ्या, त्याच्यातलं काय विशेषण घ्या, विशेषण हा पूर्ण प्रकरण वाचा आणि त्याच्या मागे पन्नास, साठ, शंभर, दीडशे, तीनशे कितीही प्रश्न असू द्या, ते पूर्ण प्रश्नांचा सराव तुमचा झाला पाहिजे. ठीक आहे. आणि ज्या काही तुमच्या पोलीस भरतीला म्हणा, सरळ सेवेला, पोलीस भरतीला लागणाऱ्या ज्या काही पुस्तकं आहेत त्या तुमच्या सेपरेट पुस्तकं असायला पाहिजे. म्हणजे मित्राकडून घेणं किंवा तुम्हाला दोन दिवस पुस्तक दे असं व्हायला नको. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पुस्तका हव्यात तुमच्याकडे. दुसरी गोष्ट, तुम्ही आता मराठीचा अभ्यास करताय तर मराठीचा अभ्यास करताना तुम्हाला सांगितलं पूर्ण प्रकरण आधी वाचा आणि त्याच्या मागे जे बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक आहे त्याच्या मागे कमीत कमी प्रत्येक प्रकरणाचे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे एवढे प्रश्न आहेत. तेवढा सराव केला म्हणजे बस झाला. ठीक आहे. कारण मराठी व्याकरणा विषयावर पंचवीस मार्कचा आपला जो काही क्रायटेरिया आहे त्याच्यापैकी तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवून देण्यासाठी मराठी या व्याकरण मराठी व्याकरणावर तुम्ही पंचवीस पैकी पंचवीस मार्क घेऊ शकता. ठीक आहे. दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता हा विषय तुम्ही नितीन महाले सरांचे पुस्तक आहे किंवा आणखी दुसऱ्या पुस्तकं असतील, तर तुम्ही मी तुम्हाला नितीन महाले सरांचं पुस्तक तुमच्यासाठी सफिशियंट आहे आणि जर तुम्हाला ऍडिशनल वाटलं तर तुम्ही दुसरी पण पुस्तकं घेऊ शकता. नितीन महाले सरांचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर गणित या विषयासाठी नितीन महाले सरांचे कोपिडा प्रकाशनचे एक पुस्तक आहे, तो एकदम बेस्ट पुस्तक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयांचा जर सराव करता तर तुम्हाला नेहमी तुमच्याजवळ एक पेन आणि एक कागद किंवा एक वही असणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या प्रकारे मराठी व्याकरण करू शकतो किंवा जीएस चा जो भाग आहे तो करू शकतो, तसा आपण गणित आणि बुद्धिमत्ता वाचून आपण करू शकत नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? कारण आपण गणित हा विषय सरावाशिवाय, गणित बुद्धिमत्ता हा विषय तुम्ही सरावाशिवाय करू शकत नाही.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पोलीस भरती करणाऱ्यांसाठी तात्याचा ठोकळा घेतला तो पण बेस्ट आहे. आणि एक दुसरी पुस्तक तुम्हाला सांगतोय जी नोबेलची मेगा काय मेगा सामान्य ज्ञान, पोलीस भरतीची मेगा सामान्य ज्ञान ही पुस्तक आहे, ही सफिशियंट आहे पोलीस भरती करणाऱ्यासाठी. दोन तीन चार वेळा रिव्हिजन करा तिथं. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतोय, कितीही पुस्तकं असू द्या तुमच्याजवळ, पुस्तकांमध्ये काटाकाट किचड पिचड करायचं नाही किंवा प्रश्नाचे उत्तर टिक करायचे नाही. कारण तुम्ही समजा आता भरतीची तयारी सुरू केलात म्हणजे तुम्ही आता पोलीस झालं पुस्तका फेकायच्या तसं काही नाही. पहिल्या प्रयत्नात नाही झालं तर तुम्हाला दुसऱ्या प्रयत्नात दुसरा परत अभ्यास करण्याकरिता त्याच पुस्तका किंवा तुमचा लहान भाऊ असेल, शेजारील मित्र वगैरे कोणी असेल त्याला तुम्ही ते पुस्तक देऊ शकता. म्हणून पुस्तकांवर टिक करायची नाही, कारण तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचे जर मराठी व्याकरणाचं पुस्तक घेतलं तर त्याच्या बाजूलाच किंवा खाली आपल्याला प्रश्नांची जी काही उत्तर आहे ती दिली आहे, मग आणखी तिथे टिक करून आपल्याला जास्त डोकं लावायची गरज नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर सामान्य ज्ञानचे जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही प्रत्येक विषयानुसार दिलं आहे, भूगोलाचे, इतिहासाचे, त्याच्यानंतर विज्ञानाचे, त्याच्यानंतर इतिहास, त्याच्यानंतर सर्व जे चालू घडामोडीचे वगैरे सर्व प्रश्न त्यात दिलेले आहेत. ठीक आहे. आणि शेवटचा महत्वाचा विषय म्हणजे तुमच्याकडे मागच्या जेवढ्या झालेल्या काही प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिकांची एक पुस्तक असणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये भरपूर भरपूर पुस्तकं उपलब्ध आहेत. तुम्ही प्रश्न संच हा तुमच्याकडे शंभर टक्के असायला पाहिजे. आणि प्रश्न संच सोडवताना तुम्हाला बरोबर आपला पोलीस भरतीचा वेळ तुम्हाला माहित आहे, एक तास तीस मिनिटं किंवा आपण दीड तास किंवा नव्वद मिनिटं म्हणू शकतो. ठीक आहे. नव्वद मिनिटाचा जो काही वेळ आहे त्या नव्वद मिनिटाच्या वेळामध्येच म्हणजे तुम्ही जेव्हा सराव करता तेव्हा तुमच्याजवळ ओ एम आर शीट असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तुम्ही ओ एम आर शीट वर तुम्ही बरोबर नव्वद मिनिटं लावून पेपर सोडवायला पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर पेपर सोडवताना तुमच्याकडून काय चुकलं, जेव्हा तुम्ही पेपर सोडवला पेपरमध्ये तुमचे समजा शंभर मार्काचा पेपर आहे, समजा तुम्हाला ऐंशी मार्क आले, सत्तर मार्क आले, चाळीस मार्क, कितीही मार्क येऊ द्या. ठीक आहे. तुम्हाला जर समजा ऐंशी मार्क आले तर तुमचे वीस मार्क जे आहेत तर ते वीस मार्कांपैकी तुम्हाला जे एक्स्ट्रा मार्क पडणार आहेत तेच तुमचे मेरिट ठरवणार आहे, बरोबर. तर मग काय करायचं आहे, ते वीस मार्कांपैकी तुमचं काय चुकलं, गणिताचा प्रश्न चुकला, बुद्धिमत्तेचा प्रश्न चुकला, मराठीचा प्रश्न चुकला, जीके जीएस काय चुकला ते तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे. तर मराठी व्याकरणावरील समजा तुमचा संधीचा प्रश्न चुकला तर लगेच तुम्ही तो प्रश्न बाजूला दुसऱ्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा आणि लगेच संधी हा प्रकरण वाचायला सुरू करा. त्याच्यानंतर सर्वनामावरचा प्रश्न चुकला, लगेच सर्वनाम तुम्ही वाचायला सुरू करा.
म्हणजे तुम्हाला काय होईल, प्रश्न तुमचे कसे चुकले, कोणता प्रश्न चुकला हे तुम्हाला कळेल, बरोबर. आणि दुसरा विषय मग ग्राउंड झालं, लेखीची तयारी झाली, आता अभ्यासाचे नियोजन. कोणी म्हणतात आता तुम्ही जर फुल टाइम भरती देता म्हणजे तुमच्याकडे दुसरं काही तुम्हाला कामाला जायचं आहे किंवा शेती व्यक्तीचे काम, शेती वगैरेचे काम, म्हणजे घरचे काम पण तुम्ही करू शकता, असं काय नाही. घरच्या कामात घरच्या कामात पण मदत करा, ठीक आहे. कारण तुम्ही आता सध्या पोलीस किंवा काही नोकरीवर नाही. तुम्ही जर फुल टाइम भरती देत असाल तर तुमच्यासाठी एक नियोजन म्हणून तुम्ही सकाळचं ग्राउंड करा, ग्राउंड नेहमी करा. आता पावसाळा सुरू आहे असं नका म्हणू की पावसाळा सुरू आहे, पाऊस येतोय, पाऊस येतोय हे कारण सांगायचे नाही. जर तुमचा तुमच्या घरापासून ग्राउंड समजा एक किलोमीटर दोन किलोमीटरवर आहे तर तुम्ही ग्राउंडवर जाताना जसं तुम्हाला दहा मिनिटं लागतात तर दहा मिनिटं पाऊस नाही आला तरी बस. त्याच्यानंतर तुम्ही रनिंग करत आहात, प्रॅक्टिस करत आहात, तेव्हा कितीही पाऊस आहे, धोधो पाऊस आला तरी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. फक्त तुम्हाला जाईपर्यंत, घरापासून ग्राउंड पर्यंत जाईपर्यंतचा वेळ तुम्हाला काय पाहिजे, भेटला पाहिजे की तेव्हा पाऊस नाही आला. मग तुम्ही प्रॅक्टिस करता करता कितीही पाऊस आला तरी काही फरक पडत नाही. आणि जे खरंच भरती करणारे जे पोरं आहेत ते किती पाण्यात ओले झाले, किती काही काही खाल्लं, काही पिलं तरी पण त्यांना काही होत नाही, ठीक आहे. म्हणजे त्यांना ना सर्दी, ताप, खोकला तर एखादी वेळेस वातावरण वगैरे बदल झाला तेव्हाच होतो. त्याच्यानंतर तुम्ही ग्राउंड वरून आले की लगेच तुमचा मग काय लायब्ररी आहे, बरोबर, किंवा तुम्ही क्लासला जात असाल क्लासला जावा, किंवा तुमच्याकडे पैसे नसतील, जे गरजू व्यक्ती आहेत, जे ज्यांना पैसे नाही किंवा तुम्ही क्लास लावून असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, मी फ्रीमध्ये सर्व तुम्हाला देत आहे, ठीक आहे. नसतील तुमच्या तुम्हाला जर क्लास लावताय, तुम्ही क्लास लावलेला आहे पण तुमचे काही मित्र असतील ते क्लास नसतील लावू शकत, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, ह्या चॅनलची लिंक शेअर करा. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे काय, तुम्ही सकाळी गेले की एक स्लॉट बनवा, तुम्ही एक तास दोन तास तुमची जेवढी बसण्याची कॅपॅसिटी आहे त्यानुसार तुम्ही आपले स्लॉट बनवा. म्हणजे सकाळी समजा गेले, मी रेकमेंड करतो तुम्ही काय करायला पाहिजे, समजा सकाळी पाच ते आठ जाण्या येण्यात हे ते पकडून तुमचा ग्राउंड झाला, आठ ते नऊ तुमचा नाश्ता पाणी करून तुम्ही लगेच लॅबमध्ये गेले पाहिजे. नऊ ते दोन तास पकड तुम्ही, नऊ ते किती अकरा तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय घ्यायला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्ही काही दहा मिनिटाचा ब्रेक घ्या, चहा घ्या, काय तुमच्या गप्पा गोष्टी असतील त्या करा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायला पाहिजे, जी के जी एस हा शब्द हा सब्जेक्ट घ्यायचा. याच्यात तुम्हाला आता एक एक विषय घ्यायचा. भूगोल घेतलाय तर पूर्ण भूगोलच करा, इतिहास घेतलाय तर पूर्ण इतिहासच द्या, विज्ञान घेतलंय तर पूर्ण विज्ञानच द्या, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही जेवण करा, जेवण झाल्यावर आराम करा, अर्धा तास एक तास पॉवर नॅप घ्या.
ठीक आहे. नाहीतर असं नका करू की मी आता बस दोन विषयाचा अभ्यास केलाय, जेवण केलं, आता झोपतो संध्याकाळपर्यंत. तसं व्हायला नको. एक तास तुम्ही काय करा, झोपा. त्याच्यानंतर उठले, झोपून आले, लगेच गणित, बुद्धिमत्ता हे विषय. त्याच्यानंतर संध्याकाळचा जर वेळ वाचत असेल तीन ते पाच या मधात, तर तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. ओ एम आर शीटची झेरॉक्स काढून ठेवा, तुमच्याकडे बंच काढून ठेवा ओ एम आर शीटचा. ओ एम आर शीटवर तुम्ही काय प्रश्नपत्रिकेची प्रॅक्टिस करा, प्रश्न सोडवा. प्रश्न सोडवले तुम्ही, प्रश्नपत्रिका सोडवली, किती मार्क आले, काय आले, थोडं अनालिसिस करा वेळ असेल तर, नाही तर मग संध्याकाळी जा. संध्याकाळी तुम्हाला ग्राउंड करायचंच आहे, कारण भरतीला आता जस्ट तीन महिने बाकी आहेत, दोन महिने तीन महिने, तर तुम्हाला दोन्ही वेळी ग्राउंड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आले, आंघोळ बिंघोळ काय केली केली, त्याच्यानंतर तुम्ही जे प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे त्याचे अनालिसिस करा, किती मार्क पडले तुम्हाला, किती तुम्हाला अभ्यास करायचा आहे, आणखी तुम्हाला कोणत्या विषयावर भर द्यायचा आहे, कोणत्या प्रश्न तुमचे कमी मार्क आले, कोणत्या टॉपिकला कमी मार्क आले, हे तुम्ही काय करा, अनालिसिस करा. त्याच्यानंतर रात्री तुम्हाला वेळ भेटत असेल तर एखादा करंट अफेअर्सचा व्हिडिओ बघा किंवा लक्षवेध हे पुस्तक घ्या, तीन महिन्याचे एक पुस्तक आहे तिथे, लक्षवेध पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये तुमचा पूर्ण करंट अफेअर्स काय होईल, कव्हर होईल. ठीक आहे. रोज रोज करंट अफेअर्स करणं म्हणजे व्हिडिओ बघणं किंवा पेपर बिपर वाचणं हे आपल्यासाठी नाही. आपण एमपीएससी ची तयारी करत नाही, आपण काय करतो, सरळ सेवेची किंवा त्याच्यात पोलीस भरतीची तयारी करतो. आपल्याला रोज रोज करंट अफेअर्स करण्याची गरज नाही किंवा रोज व्हिडिओ बघा, एक तास दोन तास व्हिडिओ बघा, दोन तास पेपर वाचत बघा, असं काही नाही. आता मार्केटमध्ये तुम्हाला शंभर असे पुस्तकं मासिक, वार्षिक, सहा महिन्याचे, तीन महिन्याचे सर्व भेटतात. ठीक आहे. तुम्ही ऑनलाईन पन्नास शंभर रुपयामध्ये तुम्ही पूर्ण महिन्याचे, वर्षाचे काय आहे ते करंट अफेअर्स घेऊ शकता, किंवा मग एक लक्षवेधी पुस्तक घ्या. क्लिअर आहे इथपर्यंत? चला, तुम्हाला किती सांगितलं तरी तुम्हाला कमीच आहे, कारण तुम्ही आता मोटिवेशनची खूप गरज आहे, बरोबर? तर चला असू द्या, अभ्यास करत राहा, अभ्यास सोडू नका. ठीक आहे. तुम्हाला आता हा चान्स आहे, तेरा हजार पाचशे साठ पदे काही कमी होत नाही, भरपूर पदं आहेत. ठीक आहे. तर चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी या तीन विषयाचा अभ्यास जर माझ्याकडून करायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. ठीक आहे. तुमच्याकडून कुठलाही पैसा, एकही रुपया घेणार नाही. तुम्हाला तीनही विषयाचे जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी तुम्हाला काय करेन, सपोर्ट करेन, जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे पुढचे व्हिडिओ मी जे काही अपलोड करेन ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. ठीक आहे. तोपर्यंत भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत तुम्ही अभ्यास करत राहा, अभ्यास सोडायचा नाही, अभ्यासाला कारण द्यायचे नाही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा.